नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयस्पर्शी बातमी. धामणगाव रेल्वे येथे पावसाळी अपघातात जखमी पिता पुत्रासाठी वाहतूक पोलीस आणि स्थानिक युवक ठरले देवदूत. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी धामणगाव रेल्वे येथील बायपास रोडवर फतेपूर रहिवासी विजय दुर्वे आणि त्यांचा तीन वर्षाचा मुलगा दुचाकी M H thirty two X double six four two घसरल्याने जखमी झाले. विजय यांच्या डोक्याला गंभीर मार लागला तर मुलगा रडत बसला. स्थानिक युवक देवा जोंजाळ यांनी तात्काळ वाहतूक पोलीस हवालदार रवी पाखरे, मजहर खान आणि एकशे बारा रुग्णवाहिका चालक अभिजित परिमल यांना माहिती दिली. या चौघांनी क्षणाचाही विलंब न करता जखमींना ग्रामीण रुग्णालयात पोहोचवले. विजय यांच्यावर उपचार सुरू झाले आणि नातेवाईकांना माहिती देण्यात आली. वेळेवर सतर्कता दाखवल्याने विजय यांचा जीव वाचला. देवा जौंजाळ, रवी पाखरे, मजहर खान आणि अभिजित परिमल यांच्या सामाजिक जाणीवेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या देवदूतांनी दाखवलेले तत्परता समाजासाठी प्रेरणादायी आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.